हाय फ्रेंड्स, मी Nilima Manthanwar Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत करते. तर चला बनवूया आपण सोयाबीनचे कोफ्ते. म्हणजे सोयाबीन वडीपासून आपण कोफ्ते तयार करूया आणि खूप मस्त लागते ही रेसिपी, खायलाही खूप टेस्टी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी सोयाबीन वडी गरम पाण्यामध्ये भिजत घालून ठेवली होती. उकळतं पाणी केलं आणि त्यामध्ये अर्धा तास भिजवून ठेवली आणि आता काढून आपण थंड पाण्यामध्ये टाकलेली आहे आणि छान पिळून घ्यायची आहे. पिळून आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. आता ह्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण सर्व वडी पिळून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देणार आहोत आणि त्यामध्ये आपण आता दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि अद्रक टाकलेलं आहे. तुम्ही हे सगळं नंतरही टाकू शकता किंवा अद्रक लसूणचा पेस्ट पण टाकू शकता. मी सगळं एकत्रच टाकलेलं आहे. तर आता हे एका पॉटमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद टाकलेलं आहे आणि थोडासा गरम मसाला पावडर टाकलेला आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे. बाइंडिंगसाठी थोडंसं बेसन टाकत आहे, दोन ते तीन चमचेच बेसन टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने चांगलं चुरून चुरून मिक्स करून घ्यायचं, कारण की पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे, सोयाबीन वडीलाच पाणी असते. आणि ह्या पद्धतीने आपण गोळे बनवून घेणार आहोत. तुम्हाला जो साईज पाहिजे त्या साईजच्या हिशोबाने किंवा त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवून घ्यायचे. आणि तळासाठी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस मंद करायचा आणि मंद आचेवरती सर्व गोळे आपण तळून घेणार आहोत. बघा आपले को-, कोफ्ते आता छान तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने मंद आचेवरती छान पाच ते दहा मिनिटं म्हणजे आतपर्यंत छान शिजले पाहिजे या हिशोबाने तळून घ्यायचे आहे. जर आपण फुल गॅसवर तळले तर ते वरूनच, अ, अ, शिजतात, आतमध्ये शिजत नाही, म्हणून छान मंद आचेवर तळून घ्यायचे आहे. आणि आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाल्यासाठी मी थोडंसं तेल गरम केलं आणि त्यामध्ये सर्व खडे मसाले टाकले आहेत आणि छान फ्राय केल्यानंतर त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकलेले आहेत. कांदा थोडासा परतून घेतला की त्यामध्ये अद्रक लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेले दोन टमाटर टाकलेले आहेत. हा सर्व मसाला आपण छान शिजवून घ्यायचा आहे. झाकण लावून छान मी हा मसाला शिजवून घेणार आहे. आता मसाला आपला हा छान शिजलेला आहे. बघा टमाटर पण छान शिजलेले आहेत.
आणि आता याला थंड करायचं, थंड करून मसाला वाटून घ्यायचा. तर चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. जे तळलेलं तेल होतं त्याच्यातलंच मी चार चमच तेल घेतलं आणि त्यामध्ये सांबाराची फोडणी दिलेली आहे. आणि आता जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो टाकून राहिलेली आहे. तर हा मसाला आता आपण छान शिजवून घेणार आहोत तेलामध्ये. छान कडसून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मसाला शिजल्यानंतरच आपण याच्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि थोडा गरम मसाला टाकायचा आहे. तर मी इथे तीन चम्मच तिखट टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच मीठ टाकलेला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला तुम्ही नंतर भाजीमध्ये वरून पण टाकू शकता. आपला घरगुती गरम मसाला आहे हा पावडर बनवलेला. आणि छान मसाले मिक्स केल्याच्या नंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकायचं आहे. छान शिजवून घेतलेला आहे आणि पाणी टाकलेलं आहे ग्रेव्ही बनवायसाठी. ग्रेव्ही छान उकळून घ्यायची आहे. झाकण लावून छान ग्रेव्ही आपण तुम्हाला जेवढं आवश्यक वाटते त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकायचं आहे. आणि ग्रेव्ही छान उकळल्यानंतर उकळत्या ग्रे ग्रेव्हीमध्येच आपण कोफ्ते टाकायचे आहे. तर आता गॅस मंद करून घेऊ आपण. अगदी एकदम मंद केलेला आहे आणि थोडासा सांबार टाकलेला आहे आणि कोफ्ते सोडायचे आहे आणि कोफ्ते टाकून मंद आचेवरती पाच मिनटं उकळून घ्यायचे आहे आणि तयार आहे मग आपली ही कोफ्ता करी. पाच मिनटं उकळून घ्यायचे आहे. तर आता ही आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे. सोयाबीन कोफ्ता करी तयार आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही पण बनवून बघा एकदा, खूप छान रेसिपी.